नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील वसमत रोडवर सुलतान टरबूजाची आवक बाजारात वाढली. परभणी शहरातील वसमत रोडवर गोपालचारी उद्यानासमोरील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या टरबूज सुलतान व्हरायटीच्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाला आहे. दोन एकर शेतात सुलतान टरबूज लावले असून ते बाजारात विक्रीसाठी कुशाल सखाराम चव्हाण, राहणार पोरजवळा, तालुका जिल्हा परभणी यांनी बाजारात आणले आहे. एकदम लाल आणि चविष्ट टरबूज असून नागरिकांची पसंती वाढली आहे. दोन दिवसात जवळपास चार टन विक्री माल केला असून शेतकऱ्याकडून ताजा माल घ्यावा असे माध्यमाशी बोलताना शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
कुशल सखाराम चव्हाण, राहणार पांढरी पोरजोळा. व्हरायटी आहे सुलतान. अ, दोन एकर अ, माल आहे.
सांगा.
गिरायकाची ओढ चांगली आहे या मालाला. गिरायकाचा प्रतिसाद चांगला आहे.
हां,
सकाळपासून जवळजवळ आम्ही चार पाच टन माल विकलेला आहे इथं. आणि आज मी जवळजवळ या ट्रॉलीमध्ये तीन टन माल आणलेला आहे.
आज किती माल आणला होता इथं? अच्छा,
तीन तीन टनाच्या वरी बी असेल तर दोन अडीच टन.
तर काय नेमकं एक टरबूज केवढ्याला आपण गिरायकांना पसंतीचे आहे?
बाकी व्यापाऱ्यापेक्षा शेतकऱ्याचा माल दहा रुपये पंधरा रुपये किलो द्यायला मी. आणि याची चविष्ट अशीच गोड आहे की बघायचीच गरज नाही. केमिकलचा माल नाही, काय नाही, पूर्ण आपला नैसर्गिकरित्याचा माल आहे. पूर- पूर्ण परिपक्व झालेला आहे माल. हे ऐंशी दिवस घेते माल व्हायला.
काय गिर
मला सांगणार, जास्तीत जास्त करून तुम्ही शेतकऱ्याकडून माल घेत जा, कारण चार पैसे शेतकऱ्याला सुद्धा भेटले जातात.
हां
व्यापाऱ्याकडून घेण्यापेक्षा व्यापारी कसा करतो, आमच्याकडून माल नेतो दहा रुपयाने, इकडे विकतो वीस रुपयाला. तर आमचा आमच्याकडून माल घ्या, फ्रेश माल भेटते त्याला. चार चार दिवसाचा माल तिथं ठेवून ते लोक या म्हणजे म, लोकायला देतात. समजा व्यापारी लोकायला वीस रुपयाने देतात चार चार दिवसाचा माल. ते कमीत कमी दोन दिवसाचा चांगला माल लागते. त्यानंतर ते काय करतात, त्याला केमिकल देतात आणि लाल करतात. हे आपला शेतकऱ्याचा माल नैसर्गिकरित्या तुम्हाला जसा म्हणला तसा भेटल्या जाते. आणि याची चव अशी राहते की तुम्ही जे व्यापाऱ्याकडून माल घेता आणि हे माल बघा, याच्यात तुम्हाला चव कळेल का आहे काय नाही.
हां, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आनंद वाटतंय, चांगलं वाटतंय.
हां,
शेतकऱ्याकडून माल घेणारा घेतलेला आनंद वाटतंय, चांगलं वाटतंय. व्यापाऱ्याकडं एवढी चव नसते टरबुजाची.
अच्छा, बरोबर,
केमिकल हे ते वापरतात, ते त्याच्यामुळं लाल करतात. हे शेतकऱ्याला नैसर्गिक करतात, नैसर्गिकवर अवलंबून असते ना, शेतकऱ्याकडूनच घ्यायलोत ना टरबूज.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.